नमस्कार मित्रांनो, यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत. तर बघा मित्रांनो, मी आलेलो आहे रामनगर सावरगाव जालना या ठिकाणी. बघा मित्रांनो, एक कृषी सेवा केंद्रामध्ये त्या शटरमध्ये एक घोरपड जाऊन बसली मित्रांनो. आणि आता ही घोरपड आपल्याला व्यवस्थित पकडून तिला आपण आता बाहेर रानामध्ये सोडले मित्रांनो. तर बघा, आपण ही घोरपड व्यवस्थित पकडायचा प्रयत्न करत आहे. तर आता व्यवस्थित तिला पकडू आपण मित्रांनो. ती आता हातून तिची शेपूट निघली होती मित्रांनो. आता आपण शेपूट धरलेली आहे. तर आता व्यवस्थित तिला कोणत्या प्रकारची इजा होणार नाही याची पण काळजी घे घेत आहे मित्रांनो आपण. हां, तर मित्रांनो बघा, सटकली हातातून ती आणि आता एका किराणा दुकानामध्ये जाऊन बसली गेली मित्रांनो ती. तर आपण तिला आता व्यवस्थित तिला पकडू आता.
धरली का?
तर बघा मित्रांनो, आता या ठिकाणी किराणा दुकानामध्ये आपण तिला पकडलेलं आहे. तर बघा मित्रांनो, या घोरपडीबद्दल लोकांच्या मनात भयंकर कुशंका आहेत, अंधश्रद्धा आहे मित्रांनो, की न जर आपल्याला शेपूट मारली तर माणूस हा माणसामध्ये राहत नाही. ही फार मोठी गैरसमज आहे मित्रांनो.
या भरणे भरणे घ्या बाहेर.
तर असं कोणत्याही प्रकारचे काही घडत नाही मित्रांनो. या घोरपडीपासून कोणत्याही प्रकारची इजा आपले शेतकरी मित्र असो किंवा कोणीही असो, कोणालाही याच्यापासून काही कोणत्या प्रकारची इजा होत नाही मित्रांनो, किंवा ही कोणालाही परेशान करीत नाही.
लय मोठी ती, लय दिवसाची ती.
उलट हे भित्रा प्राणी आहे मित्रांनो, माणसाला पाहून हे लांब पळून जातात व माणसाला कोणत्याही प्रकारचे इजा पोहोचत नाही.
नाही नाही, ते बाथरूम टाकायचं.
उलट मित्रांनो, शेतामधील जे काही कीटक वगैरे आहेत
लाल. सांगा दोन शब्द काय.
आपल्यासमोर आहे घोरपड.
गाडी गाडी घेतो.
तर आता मित्रांनो, मी आलेलो आहे आता या कारखाना परिसर या ठिकाणी पहा, फार मोठं म्हणजे मोकळं रान आहे मित्रांसाठी. तर आता या ठिकाणी पहा, मी आता हे घोरपड सोडून देत आहे, जेणेकरून यांना त्या ठिकाणी पिण्यासाठी पाणी पण आहे आणि व्यवस्थित कोणी इथं हात लावणार नाही मित्रांनो, कारण आमचे कारखान्याचे जे काही सिक्युरिटी आहेत त्या कारणानं कोणी इथं शिकारीसाठी बी येऊ शकत नाही.
मित्रांनो, ही आहे घोरपड.
तर यांच्यासाठी फार अनुकूल वातावरण आहे मित्रांनो या ठिकाणी, यांना कोणत्याही प्रकारची भीती नाही.
बघा मित्रांनो,
तर बघा मित्रांनो, आता हे जे घोरपड आहे
बघा मित्रांनो, आता ही घोरपड आपण आता रामनगर दुकानात पकडली मित्रांनो. आता आपण ही घोरपड सोडून देत आहे मित्रांनो. तर बघा,
त्याला मी आता व्यवस्थित
आता याच्या पहिले पण एक घोरपड सोडली मित्रांनो मी त्या ठिकाणी.
इथं सोडून देऊ मित्रांनो. ते आपल्यासमोर आहे मित्रांनो बघा. तर अशा प्रकारे आमचं चॅनल आवडलं लाईक करा, शेअर करा.
तर बघा मित्रांनो, ही घोरपडा सोडून दिलेली मी.
धन्यवाद मित्रांनो.
धन्यवाद मित्रांनो, लाईक करा, शेअर करा, आवडलं तर सबस्क्राईब करा मित्रांनो. धन्यवाद.